मासा जिवंत आहे बरं, आताच पकडलेला आहे मावशींनी जस्ट. ते बी कोणत्या ह्या काठीच्या सहाय्याने एवढे एवढे मासे पकडले मावशीने. ह्या पिशवीत, ह्या पिशवीत
अबे त्याच्यामध्ये काय तिथं
काय काय तर आहे, काय तर आहे, काय तर आहे. चान्स भेटला पाहिजे. 3 4 5 5 चल.
हा पाच
हे बघा, Pavnalake सर्च केलो का तुम्ही, डायरेक्ट तुम्हाला हे मंदिरचे लोकेशन भेटते. चला मंदिरमध्ये जाऊया आता. बघा तुम्ही आता कसं आहे मंदिर, मंदिर कोल गाड्या इथपर्यंत येतात मंदिर पशी, आणू शकता तुम्ही.
फुल
मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत Pavnalake. कसं आहे ते, एवढं लांब मोठं, खूप मोठं आहे तिकडून एवढं, आणि मंदिर आहे तिथे. आता आम्ही आलो, गाडी आता आम्ही आणली आहे तशीच गाडी मंदिरापर्यंत, म्हणजे येऊ शकते इथपर्यंत गाडी, टू व्हीलर फोर व्हीलर पण आणू शकतो. तर तुम्ही बघा आता कसं सगळं हिरवळ हिरवळ आहे पाण्यामुळं. तर आलो आता आम्ही मंदिरपाशी, इथं गाडी लावलेली आहे. परंतु कसा झाला प्रवास राजूभाई? एवढा कडक उन्हाळा चालू आहे तरी पण इथं एवढी हिरवळ आहे, म्हणजे मस्त आहे व्ह्यू वगैरे. बघा कसं आहे ते अक्का.
मंदिर दाखवा.
तर आता आम्ही आलोत जवळजवळ मंदिराच्या. हे बघा मंदिर, सगळं काही भारी आहे, एकदम मस्त. पाण्यामध्ये पोहायचं असेल पोहू शकता. ते बघा मंदिर, आणि हे फक्त उन्हाळ्यातच दर्शन घेता येतात बरं का. या मंदिराचे जे आहेत ना, फक्त उन्हाळ्यामध्येच दर्शन घेता येतात. तर मी कारण सांगितले का बरं, तर उन्हाळ्यामध्ये हे असं तुम्ही बघू शकता पाणी आटून जाते, त्यामुळं हे मंदिर वर येते. आणि पावसाळ्यामध्ये इथं सगळं पाणी, म्हणजे मंदिर बी पाण्यामध्येच गेलेलं आहे. Pavnalake सर्च केलो का तुम्ही, डायरेक्ट तुम्हाला हे मंदिरचे लोकेशन भेटते. चला मंदिरामध्ये जाऊया आता. बघा तुम्ही आता कसं आहे मंदिर, मंदिर कोल गाड्या इथपर्यंत येतात मंदिरपाशी, आणू शकता तुम्ही डायरेक्ट. हां तर बघा कसं आहे मंदिर.
इकडच्या साईडनं असं आता गोल मारून बघूया. वर झेंडा, महागलचा व्ह्यू. इकडे अजून नदी आहे. हे बघा, तर असं आहे मंदिर.
अरे, नदीमध्ये रेसिंग करायला लागले.
बघा नदीमध्ये गाडी, ओ डायरेक्ट कर हर मैदान फते. नंदी कुठं तिकडं पाणी इकडं आहे
आरामात येतो.
आरामात.
वरतून गरमी पण पाय आता सध्याच आपण या तलावात बुडवले, त्या खूप भारी वाटते.
का हो शंका आहे का? घे घे घे.
राजूला तिकडे शंख शिंपले सापडले.
शंख शिंपले गोळा कर राजा, मोठा आहे का? बघा चोर चोर <laughs> एक चिप्स खाली पडले.
उपसा काढून येतात लोक. याच्यामध्ये
आणि आम्हाला रे
बॅग मध्ये आहे ना.
वाव, खूपच मोठा शंख सापडला. शिंपला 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 सापडला. अबे ह्याला ओपन करून बघायचं का?
याच्यामध्ये मोती निघू शकतो. हा ऑयस्टर आहे, ऑयस्टर आहे.
ऑयस्टर
याच्यामध्ये मोती आहे सध्याचे. बघा तुम्ही बघू शकता, डेव्हलपिंग स्टेज मधला आहे ऑयस्टर आहे. याच्या
चोर योगा एक एकटच खायले तर.
पर्यंत चलत चलत जाऊ वाटत नव्हतं राजाला, म्हणून आता आम्ही गाड्या काढलेल्या आहेत. कुठं आहे कासव? तो का तिकडे कासव आहे.
कासव नाही रे, आसव सोडाची बॉटल.
असो का? बसू का? चला दमाने या. ट्रॅक्टरवाले मामा कसलं पळवायले तेव्हा तो कसा आहे पवायले दोघा इथं. फुले कॉन्सर्ट कार्यकर्ते आहेत. इथे एक झाड आहे.
Oh my go, oh my.
तुम्ही डायरेक्ट बाबो डुबक्या फिपक्या चालू आहेत नुसते.
ए रड्डू इकडे रे,
डडो ए चल लवकर.
ए बुजगावण्या इकडे.
अरे इथे इथं लय प्युअर सीन दिसायला, असं फुल असं समुद्रात आल्याने वाटायले. तिथे तिथे जाऊ, तिथे जाऊ. चिखल बघा तुम्ही, चिखल.
ए धवली नको.
<laughs> राजा ले चल चल म्हणाल तसं. राजूबाईनं आम्हाला कल्टी दिलाय का बर? तर इथं चिखल आहे म्हणून तुम्ही बघू शकता, चिखलामध्ये त्याचा बूट गहाण होईल म्हणून राजूभाईनं डायरेक्ट दिला झोल. आता आमचे पाय एवढे फसायलेत पण तरी बी आमच्यात जोर आहे. बघा आता आम्ही आलो इथं बघा, थोडासे कष्ट घ्यायचे होते, थोडे कष्ट घेतले की झालं. मस्त आहे पाणी. ए परत डिचिक डिचिक. ओहो एवढी मोठी आहे ना लेक, म्हणजे लय म्हणजे लय मोठे आहे. तुम्ही जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत ती लेक आहे. आणि असं पूर्ण डोंगरानं घेरलेला आहे ही हे पूर्ण. आणि एवढे भारी भारी डोंगर आहेत, म्हणजे नाही तसले शेप घेतलेले डोंगर आहेत. येताना एवढं थंड गार वाटत होतं का फुल. होय प्रथमेश, म्हणजे आम्हाला उन्हाचं काही फीलच झालं नाही.
हो हो, तुमच्या फॅमिली सोबत यायचं असेल तरी येऊ शकता तुम्ही इथं. मस्त पिकनिक साठी पण येऊ शकता. मस्त स्पॉट आहे इथं. पवायचं जर असलं, स्पेशल जरी पवायचं असलं तुम्हाला तरी तुम्ही इथं येऊ शकता.
हा, पुण्यात जर असाल तर तुमच्यासाठी भारी स्पॉट आहे.
भारी स्पॉट आहे.
हा, किती बी वेळ या, किती बी वेळ, काय नाही, कोणाचं टाइम लिमिट नाही, काय नाही. तर ते आता बोलवायले काय तर सापडले, काय सापडले धरून जाऊ. मला येते पावता, तुला येते का पावता?
हा, पोहता येते आपल्याला, पोहता येते म्हणूनच तर उतरतोय पाण्यात.
ए गेलो म्हणून हा काय काय विषय नाही. मग मला बी जीव वाचवण्यापुरतं एवढं मला पोहता येते.
हा. आपण विहिरीत पोहणं शिकलेलो त्यामुळे काही.
हा, विहिरीतच पोहणं शिकलेलं आहे. ती ही बघा कार्यकर्ते, नाजूक कार्यकर्ते बघा दगड. हे. तर आता कॉम्पिटिशन लागले, काय दगड टाकायचा, कोणाचं सगळ्यात जास्त टप्पे खाता येते. आता पहिली बारी आहे कोणाची? प्रथमेशची. तर प्रथमेश तुम्हाला दाखवला आता किती लांब जाते ती त्याचा टप्पा.
पहिली बारी.
पुन्हा राजा, राजा झाले की रोहण्या, पुन्हा मग माझी बारी.
पण
हा चल 2 3.
अरे.
एकच सप महिने. आता आता चल Rohan टाकायलाय.
कमव. दोन
आता Rohan 2 3 4 4 टप्पे झालेत. अजून एक टाकला, 1 2. हा राजूभाई 1, काहीच नाही हागला. आता माझी बारी, धर धर. आता माझी बारी आहे. आता बघा डायरेक्ट. थांबा थांबा, double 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 बघा, डबल.
हे डबल नसते, चिटिंग नाही तसं.
ए नाही बुवा, ए तुम्ही 4 प्रॅक्टिस केला. आता बघा
सगळ्यांना चान्स भेटला पाहिजे.
3 4 5 5.
हा 5 ला चल.
1 2 3. हा प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
पाय सटकला रे माझा, पाय सटकला.
ती काठी टाकून नसते का तसली, ती काठी असते बघा असं मोर असं, ते काय तर मासे पडते तो गाव गाव काय हे मावशी आहेत. आता आम्ही आलो ती चिखलातून गाडी खास मावशीच बघ. मावशी मासे पकडले का? एक बी नाही. आज बघायला नाहीत का एखादे मासे? होय आहे का? तर बघा मावशीने कसे मासे पकडलेले आहेत काठीच्या सहाय्याने. बघा बघा मासा जिवंत आहे बरं, आताच पकडलेला आहे मावशीने जस्ट. ते बी कोणत्या ह्या काठीच्या सहाय्याने. आता अजून एक मासा पकडतील तरी आता मी वापस ठेवून टाकतो. अरे बाबू मध्ये अजून मासे आहेत. आता बघा मावशीचं टॅलेंट बघा आता कसं मासे डायरेक्ट तुम्ही बघू शकता. इथं पण पकडायलेत, तिथं पण पकडायलेत आणि तसंच तिथं पण चालू आहे. तिथं काय तर आले वावट. एवढे एवढे मासे पकडलेत मावशीने त्या पिशवीत, ह्या पिशवीत. वाट बघत मासा कधी वरती ते.
मासा काही येईना.
हां येते येते. उम्मीद पे दुनिया काय आहे, येडा विषय आहे का?
पेशन्स लागते.
पेशन्स लागतात. तर तुला काय लगेच पाहिजे का? हात घातला की त्या क्रेज पिक्चर मधल्या म्हणालास तू डायरेक्ट असं मिनिट मासे वर. <laughs> क्रिश थोडी आहे, रिअल लाईफ आहे. भाई राजू भाईकडे टेक्निक आहे. डायरेक्ट बघा चावी हे हात भर लावायला. हा टाकलं बघा. हा फिरो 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 मी फिरो फिरो. हा जमलं. कर कर कर. हा जिवंत आहे बरं का ते.
1 hour later.
निघला मोती, निघला मोती.
काय काय तर आहे, काय तर आहे, काय तर आहे, मोती आहे. आता झालं, मासे बघितले पकडलेले मावशीचे. तर आता इथंच Pavnalakeचा व्लॉग संपलेला आहे. तर बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नक्की करा.